नमस्कार, मी माधुरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा, मागच्या वेळेस मी पूर्णपणे तोंडली छाटून टाकलेली होती आणि बघा आता पुन्हा नवीन फुटवे आलेले आहेत आणि पुन्हा तोंडली लागायला सुरुवात झालेली आहे. आणि ही तोंडली मी पावसाळ्यामध्ये लावलेली होती. इथे बघा, दिसायला किती सुंदर दिसते आणि मस्त कोवळी कोवळी आहे. आणि याच्यापेक्षा सुद्धा थोडी मोठी झाली तरीसुद्धा ही लवकर अशी पिकत नाही आणि आतमध्ये कोवळीच असते. जर तुम्ही लावली नसेल तर एकदा नक्की एक वेल लावून बघा, खूप छान आणि मस्त पसरतो आणि भरपूर तोंडली खायला भेटतात. मागच्या वेळेस सुद्धा मी भरपूर हार्वेस्टिंग केलेली होती. ही तोंडली मी पावसाळ्यामध्ये लावलेली आहे आणि बघा वेलसुद्धा खूप मजबूत असा झालेला आहे आणि बघा सगळीकडेच मस्त छान पसरलेला आहे. तोंडली ही वेलवर्गीय भाजी आहे आणि ती अशी पसरत जाते, म्हणून ते आपण मंडप करावा किंवा नेट बांधलं तरी चालेल, म्हणजे जेणेकरून त्याच्यावर व्यवस्थित पसरेल आणि भरपूर अशी तोंडली लागतील त्याला. इथे बघा, ही तोंडलीची एवढी साईज आहे आणि आतमध्ये पिकलेली सुद्धा नाही आणि खाण्यासाठी खूप छान आहे. इथे बघा, आज मला एवढी तोंडली भेटलेली आहे आणि तुम्ही जर वेल लावला नसेल तर एकदा नक्की लावून बघा. इथे बघा, ही हिरवी वांगी आहेत आणि बघा दिसायला किती सुंदर दिसतात आणि तेवढीच खाण्यासाठी सुद्धा खूप छान आहेत. आणि तुम्ही लावली नसतील तर एकदा नक्की लावून बघा. ग्रो बॅगमध्ये सुद्धा खूप छान वांगी लागतात. आणि जर वांगी कशी लावायची किंवा वांग्याला कोणते खत द्यायचा याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो नक्की बघा. तुम्हालाही भाज्या लावायला आवडत असतील आणि वांगी लावली नसतील तर तुम्ही एकदा नक्की ग्रो बॅगमध्ये वांगी लावा, खूप छान लागतात आणि भरपूर लागतात आणि आपल्याला घरीच खाण्यासाठी भेटतात वांगी. इथे बघा, ही पर्पल कलरची वांगी आहेत आणि बघा ही वांगी मी बियांपासून घरीच तयार केलेली होती आणि बघा आता मला हार्वेस्टिंग करायला भेटतात. इथे बघा, ही एवढी वांगी मी तोडलेली आहेत आणि ही भरीत बनवण्यासाठी आजची भाजी झालेली आहे. तुम्ही जर तुमच्या बागेमध्ये वांगी लावली नसतील तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे वांगे लावा, भरपूर लागतात आणि आपल्याला घरीच ऑर्गॅनिक पद्धतीने खाण्यासाठी भेटतात. आपल्याला जेव्हा भाजी करायची असेल तेव्हा आपण पटकन आपल्या बागेमध्ये जाऊन आपण भाजी तोडून आणून भाजी करू शकतो. म्हणून एकदा नक्की लावा, कुंडीमध्ये किंवा ग्रो बॅगमध्ये नक्की लावा वांगे. जर वांगी लावायची असतील तर सुरुवातीला आपण रोपे तयार करावी आणि नंतरच आपण व्यवस्थित मातीचं मिश्रण तयार करून नंतर ग्रो बॅगमध्ये एक किंवा दोन अशी वांग्याची रोपे लावावी. जर छोटी कुंडी असेल तर एकच लावावी आणि मोठी असेल तर दोन लावले तरी खूप छान होतात. इथे बघा, ही सुद्धा वांगी अशी लांब आहेत आणि खाण्यासाठी खूप छान लागतात ही वांगी. ही सुद्धा तुम्ही तुमच्या बागेमध्ये नक्की लावून बघा.
इथे बघा, ही आज मला एवढी वांगी भेटलेली आहेत. तुमच्या बागेत वांगी लावायची राहिली असतील तर आता लावले तरीसुद्धा खूप छान वांगी होतात आणि आपल्याला खाण्यासाठी सुद्धा भेटतील. इथे बघा, हे नवल कोळ आहे आणि हे मी पहिल्यांदाच लावलेलं आहे. आणि इथे बघा, याची वाढसुद्धा खूप छान झालेली आहे. अजून हे छोटंच आहे तरीसुद्धा मी तोडलेलं आहे, मला खाऊन बघायचं होतं म्हणून. आणि हे खाल्ल्यानंतर थोडीशी याची टेस्ट गोड आणि तिखट अशी आहे. आणि हे सॅलडमध्ये सुद्धा आपण खाऊ शकतो किंवा याची भाजीसुद्धा आपण तयार करून खाऊ शकतो. आणि याची टेस्ट थोडीशी मुळ्यासारखी येते. इथे बघा, ही पालक आहे आणि याच्यामध्ये सुरुवातीलाच मी कोथिंबीर लावलेली होती, त्याच्यामध्ये ही पालक उगवलेली आहे. आणि बघा, साईडला मी पालकसुद्धा लावलेली आहे आणि बघा त्याची वाढसुद्धा खूप छान झालेली आहे. आणि ही तशीच ठेवल्यामुळे याची पानं बघा किती मोठी झालेली आहेत. पालक ही छोट्या कुंडीमध्ये लावली तरी पटकन उगवून येते आणि आपल्याला डाळीत किंवा पालक पनीर बनवायचं असेल त्याच्यामध्ये आपल्याला वापरता येते. आणि ताजं ताजं टाकल्यानंतर भाजीसुद्धा खूप छान लागते. म्हणून तुम्हीसुद्धा छोट्या कुंडीमध्ये लावून बघा, खूप छान उगवते. इथे बघा, आज मला एवढी पालक भेटलेली आहे आणि ही पालक मी लावलेली नाही, फक्त उगवलेली आहे, तरीसुद्धा त्याच्यापासून बघा आज मला एवढी पालक भेटलेली आहे. आणि ही डाळीत किंवा पनीरमध्ये वापरता येते. इथे बघा, ही वांगी आहे आणि त्याच्यामध्ये ही शेवंती आहे. ही आत्ताच फुलायला लागलेली आहे आणि बघा फुलं किती सुंदर दिसतात. आणि हे इथे बघा वरती वांगेसुद्धा लागलेले आहेत आणि ही काटेरी वांगे आहेत. इथे बघा, ही मिरची आहे आणि याची मी भरपूर वेळा हार्वेस्टिंग केलेली आहे, तुम्हीसुद्धा बघितलेली आहे, तरीसुद्धा बघा सतत मिरच्या लागतात. पानं बघा पिवळी पडलेली आहेत आता आणि ही भरपूर जुनी मिरची आहे. मिरच्या तोडून झाल्यानंतर त्याला आपण खत द्यायचं, म्हणजे परत मिरच्या लागायला सुरुवात होते. तिकडे बघा बाजूला ग्रो bag दिसतात, त्या पूर्णपणे मी खाली करून घेतलेल्या आहे. आणि ही जी मोठी bag आहे त्याच्यातली फक्त मातीवरती खाली असं पूर्ण करून घेतलेली होती आणि जी मुळे होती ती पूर्णपणे काढून टाकलेली आहेत. आणि त्याच्यामध्ये मी आता भाज्या लावलेल्या आहेत. जर तुमच्या भाज्या लावायच्या राहिल्या असतील तर तुम्हीसुद्धा नक्की लावून बघा, खूप छान ग्रो बॅगमध्ये सुद्धा भाज्यांची वाढ होते आणि आपल्याला घरच्या घरी खाण्यासाठी भेटतील भाज्या. आणि आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल तर Madhuri Terrace and Kitchen Gardenला subscribe करा. इथे बघा, ही जी मिरची आहे ही सुरुवातीला मी ऑनलाईन याचं बी मागवलेलं होतं आणि नंतर मी आता स्वतःच त्याचं बी ठेवते आणि रोपे तयार करून नंतर लावते. इथे बघा, आज मला एवढ्या मिरच्या भेटलेल्या आहेत. माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की.